पहलगाम येथे पर्यटकांवर झालेला भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध SahyadriPratishthan हिंदुस्थान चाळीसगावच्या वतीने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाहीर प्रकारे करण्यात आला असून पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घालून मारण्यात आले. हा अत्यंत नीच प्रकार असून याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निदर्शनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या अतिरेक्यांना केंद्र सरकारने शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा असे प्रकार होणार नाही, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. यावेळी SahyadriPratishthan चाळीसगावचे दुर्गसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाकिस्तानी पुरस्कृत दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला पहलगाम येथील भारतीय पर्यटकांवरती झाला. अत्यंत निर्दयीपणे या अतिरेक्यांनी अक्षरशः पर्यटकांना धर्म विचारून, तू हिंदू आहे की मुस्लिम आहे हे विचारून त्यांच्यावर हल्ला केला आणि गोळ्या मारल्या आहेत. काहींनी सांगितलं जीवाच्या आकांताने की मी मुस्लिम आहे, तर त्याला तुला नमाज पढता येते का, तुला कलमा पढता येतात का, अशा पद्धतीने विचारून त्यांच्यावरती गोळीबार केला आणि त्यांना ठार मारलं. वास्तविक काश्मीरमध्ये महाराष्ट्र आणि या पर्यटकांच्या जीवावरती ते जगतायत, तरी सुद्धा हे नतद्रष्टे हरामखोर या पर्यटकांना सुद्धा सोडत नाही आणि हा अतिशय नीच असा प्रकार त्यांनी काल केला. याचा SahyadriPratishthan हिंदुस्थानच्या वतीने आम्ही सारे आज जाहीर निषेध करीत आहोत. या घटनेची केंद्र सरकारने, केंद्रीय गृहमंत्र्यांनी निक्षून चौकशी करून त्या हल्लेखोरांना आईचं दूध आठवेल अशा पद्धतीने शिक्षा करावी, अन्यथा वारंवार या घटना घडत राहतील. म्हणून याला वेळीच आळा घालण्यासाठी त्यांच्या घरात घुसून मारलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी आम्ही सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.